नमस्कार मंडळी, मी मृणाल Sam and mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वालाची भाजी दाखवणार आहे. हा वाल आमच्या गावी पिकतो. ह्या वालाला कडवे वाल म्हणतात आणि ह्या आहेत फणसाच्या आठळ्या. हे आपण या भाजीमध्ये घालून ही भाजी बनवणार आहोत. तर चला बघूया. ह्या फणसाच्या आठळ्या मी कुकरला शिजवून घेतलेल्या आहेत. ह्या शिजताना मध्ये मी कट करून घेतलेल्या आहेत. ह्या गरम होत्या म्हणून अशा मी ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता थंड झालेल्या आहेत तर आपण सोलून आणि कापून घेऊया. आठळा सोलल्यावर ह्या अशा दिसतात. आता आपण हे कापून घेऊया. मी असं बारीक कापलं तसं तुम्ही बारीक पण कापू शकता, अख्खं पण ठेवू शकता. आता आपण भाजी बनवायला घेऊया. इथे मी कढई ठेवलेली आहे. आता कढई तापली आहे. आता मी त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे तर आता मी त्यामध्ये हिंग घालून घेते. इथे मी पाव चमचापेक्षा कमी हिंग घातलेला आहे. आता मी पाव चमचा राई घालून घेते आणि पाव चमचा जिरं पण घालून घेते. आता मी यामध्ये कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता मी यामध्ये 2 मिरच्या कापून घालते. इथे मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो मी आता घालून घेते आहे. कांदा आता थोडा परतून घेऊया आणि त्याला आता शिजवून देऊया. कांदा आता शिजला आहे. आता आपण त्यामध्ये हे वाल घालून घेऊया. हे वाल मी आता सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये थोडे सुके मसाले पण घालून घेऊया. इथे मी पाव चमचा हळद घालून घेते. आता मी इथे मसाला घालून घेते. इथे मी 1.5 चमचा मसाला घातलेला आहे. तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये थोडं पाणी घालून घेते आहे, आपल्याला वाल शिजवायचे आहेत म्हणून. आता आपण त्यावर झाकण ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया वाल शिजले आहेत का ते.
वाल थोडे कच्चे आहेत तर मी त्यामध्ये थोडं पाणी घालून पुन्हा झाकण ठेवते. आता पुन्हा आपण झाकण उघडून बघूया वाल शिजलेत का ते. वाल शिजले आहेत. आता आपण त्यामध्ये चिंच घालून घेऊया. ही एवढी मी चिंच घेतलेली आहे, ती आता मी घालून घेते. हे कडवे वाल आहे त्यामुळे मी यामध्ये चिंच घातलेली आहे. आता आपण ह्यामध्ये शिजवलेल्या फणसाच्या आठळ्या घालून घेऊया. ह्या मी अशा बारीक कापल्या आहेत, काही काही अशा मोठ्या पण ठेवलेल्या आहेत, ते आता आपण ह्यामध्ये घालून घेऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपण यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊया. आता मिक्स करून घेऊया. इथे मी पाव चमचापेक्षा कमी गरम मसाला घेतलेला आहे, तो मी इथे घालून घेते आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आता भाजीला तेल सुटेपर्यंत भाजी उकळून घेऊया. तुम्हाला जर असं वाटत असेल भाजी खूप तिखट झाली आहे तर तुम्ही त्यामध्ये थोडी साखर पण घालू शकता, माझी आजी घालायची. आता मी यावर कोथिंबीर घालून घेते आहे. आता ही तयार झाली आहे फणसाच्या आठळ्या घालून केलेली वालाची भाजी. अशाच नवनवीन रेसिपींसाठी सोबत राहा, मस्त खा आणि स्वस्त राहा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.